नमस्कार मैत्रिणींनो, मी संगीता स्वागत करते आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मी आज तुम्हाला मी शिवलेले ब्लाऊज, डेली यूजचे जे ब्लाऊज आहेत तर ते दाखवणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ कुठे स्किप न करता व्हिडिओ पूर्ण पहा, जेणेकरून तुमच्याही लक्षात येईल. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सगळे ब्लाऊज आहेत तर ते डेली यूजचेच आहेत. तर हे बाजूला ठेवते, मी एक एक करून दाखवते. तर हा असा ब्लाऊज आहे, रेडीमेड ब्लाऊज पीस होता. तर हा मी चौकोनी गळा शिवलेला आहे, बघू शकता चौकोनी गळा शिवलेला आहे आणि लांब बाई आहे, 10.5 इंचाची बाई आहे आणि मागे चौकोनी गळा आणि समोर जे आहे तर ते कटोरीचा शिवलेला आहे, बघू शकता. खूप कमी मापाचा ब्लाऊज आहे हा, 28 छातीचा ब्लाऊज आहे, 7.5 घडीचा ब्लाऊज आहे. तर याला नॉट लावून घेतलेला आहे, गोल्डन कलरची मागे लेस लावलेली आहे आणि सिंपल असा लांब बाहीचा ब्लाऊज आहे हा, छान आहे हा ब्लाऊज पीस. तर दुसरा आहे असा कॉटनचा ब्लाऊज पीस आहे, तर रेडीमेडच ब्लाऊज पीस आहे आपण. तर याची शॉर्ट बाही घेतलेली आहे, 3.5 इंचाची बाही आहे, समोरचा गळा गोल आहे आणि हा प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे आणि मागचा गळा आहे तर तो गोल आहे, बघू शकता. आणि बारीक अशी मी लेस लावून घेतलेली आहे, डेली यूजसाठी आहे ती ब्लाऊज. तर सिंपल आहे आणि याला सुद्धा मी रेडीमेड दोरी लावून घेतलेली आहे. तर तिसरा ब्लाऊज आहे, हा सुद्धा रेडीमेडच ब्लाऊज पीस आहे. काही रेडीमेड ब्लाऊज पीस आहे तर काही साडीमधले आहेत, तर ते डेली यूजसाठी आहेत. सिंपल साडीवरचे ब्लाऊज आहे ते. तर हा सुद्धा कटोरी आहे, समोरचा गोल गळा आहे, कटोरीचा आहे, याची सुद्धा लांब बाई आहे, बघू शकता. तर हे जे पीस भेटतात तर याच्यामध्ये फक्त ज्याची म्हणजे घडी असेल 34-36 घडी असेल तेव्हा जे ब्लाऊज पीसमध्ये ब्लाऊज बसतं. जर 38-40ची जर घडी असेल तर ते ब्लाऊज आहेत ना तर छोटे असतात ब्लाऊज पीस, त्याच्यामध्ये बसत नाही, जोडजाड द्यावे लागतात. आधीच चेक करायचं आणि मग सांगायचं. तर हा आहे पानगळा, मागे डबल लेस लावलेली आहे, खालच्याही साईडनी लेस लावलेली आहे याला. तर सुंदर असा पानगळा आलेला आहे, बघू शकता तुम्ही. घातल्यानंतर हा सुद्धा खूप छान दिसतो हा ब्लाऊज, डेली यूजचा आहे तरी सुद्धा.
हा पाचवा ब्लाऊज आहे, सॉरी चौथा ब्लाऊज आहे आपला. तर हा कटोरीचाच आहे, 38 साईजचा आहे. तर हा सुद्धा सिंपल आहे कटोरीचा. मागे याचा सुद्धा गोल गळा आहे आणि साडीमधला ब्लाऊज पीस आहे. गोल्डन लेस लावलेली आहे आणि दोरी सुद्धा गोल्डन लावून घेतलेली आहे. गोल्डन लेस आणि दोरीचा हा फायदा होतो, तर हे कोणत्याही ब्लाऊजवर कलर कसाही असू द्या त्याच्यावरती मॅच होतो, म्हणून गोल्डन दोरी लावायची आणि लेस लावायची आहे. तर हा प्रिन्सेस कट आहे आणि याची सुद्धा शॉर्ट बाई आहे आणि मागे बघू शकता तुम्ही अशी समोसा लेस लावलेली आहे. खूप छान असा डेली यूजचा म्हणजे हा पीस सुद्धा रेडीमेडच आहे. हा सहावा ब्लाऊज साडीतलाच ब्लाऊज आहे. हा कटोरीचा आहे. याची बाही कदाचित 4.5 इंच असेल. समोरचा गोल गळा आहे, लेस दोरी लावलेली आहे. याचा सुद्धा गोल गळा आहे मागे आणि 4.5 इंचाची बाही आहे. तर हा बघा हा आहे, तर तो हा सिंपल ब्लाऊज आहे, आजीबाईचा ब्लाऊज आहे हा. तर सिंपल आहे आणि त्याला मी साधा फोर टक्स बनवलेला आहे, बघू शकता. आणि बाई आहे तर ती आहे 9.5 इंचाची. याला बाहीला हात शिलाई करायची बाकी आहे अजून. आणि पूर्ण सिंपल ब्लाऊज आहे हा. अजून याला काच बटणं बाकी आहे, सगळ्याच ब्लाऊजांना काच बटणं बाकी आहे. हा एक सुद्धा तसाच आहे, सेम कस्टमरचा आहे हा पण. सिंपल फोर टक्स साधा आणि गोल गळा आहे मागे. तर हा एक आहे साडीतलाच ब्लाऊज आहे हा, तर कटोरीचा आहे आणि याला इथे 3 छोटे छोटे चुनट घेतलेले आहेत. कटोरीचा साडीतला ब्लाऊज आहे हा आणि याचा सुद्धा गोलच गळा शिवलेला आहे. इस्त्री वगैरे काहीच केलेलं नाहीये ब्लाउजांना. सगळ्या ब्लाउजांची काच बटणं बाकी आहेत.
आणि हा शेवटचा ब्लाऊज आहे. सगळे सिंपल ब्लाऊज आहेत. तर हा आहे प्रिन्सेस कट आणि हा सुद्धा रेडीमेड ब्लाऊज पीस घेतलेला आहे आणि याची सुद्धा 3.5 इंचाची बाही आहे. तर खूप अशी छान अशी फिटिंग आलेली आहे. पफ सुद्धा छान आलेला आहे या ब्लाऊजला. प्रिन्सेस कटचा आहे तरी सुद्धा आणि मागे आहे तर तो याचा मटका गळा आहे. याला सुद्धा रेडीमेड दोरी लावून घेतलेली आहे. सिंपल अशी लेस लावलेली आहे. डेली यूजसाठी जर आहे तर याला जास्त काही डिझाईन वगैरे कोणी करत नाही. तर बघू शकता खूप छान असा फिटिंग सुद्धा छान आलेली आहे. बघू शकता पूर्ण सरळ फिटिंग आहे आणि बाहीचा जो जॉईंट आहे तर तो सुद्धा एकोरेट आलेला आहे. बघू शकता तुम्ही इकडचा सुद्धा सेम एकोरेट आलेला आहे आणि शिलाई पूर्ण सरळ आलेली आहे. तर हे होते मी शिवलेले ब्लाऊज. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.